तर एका मित्राची बॅट तुटली होती. सो मला म्हटलं, आता मी काय करू? मी म्हटलं, रिपेअर करायचा प्रयत्न करू आपण घरी म्हणून.
हं.
सो ॲक्च्युली त्याचा बॅटचा एक तुकडा पडला होता. सो ती मी बॅट यूट्यूबवरती बघून रिपेअर केली आणि it turned out to be as good as new.
बर.
So तो मला म्हटला, अरे हे तू खूपच छान केलेस, तो why don't you start a business म्हणून. दोन ते तीन प्लेयर्सच्या बॅट्स आजपर्यंत नीट केल्या आहेत.
हां.
त्यातला एक my favourite, one of my favourite left handers Kumar Sangakkara, त्याची एक यूज्ड बॅट होती, ती मी नीट केली होती.
क्या बात है!
ती खूपच जुनी झालेली आणि त्याच्या बॅक इन the playing डेजच्या वेळेसची ती युज्ड बॅट होती, ती मी एक नीट केली होती रिफर्बिशमेंटसाठी.
बरं. बरोबर.
Ninety percent of the bats globally are made in India आणि they are very good quality.
correct. हं.
भले ते wood is imported from England, English willow तिकडनंच येतं, ते इकडे ग्रो नाही होत.
बरोबर. England. हां, इंग्लिश विलो जे आपण म्हणतो. बरोबर. करेक्ट.
इकडे जे ग्रो होतं ते काश्मीर विलो म्हणतात त्याला, त्याची ड्युरेबिलिटी कमी असते.
हं. करेक्ट.
माझ्याकडे एक बॅट ॲक्च्युली आलेली, डक डक बिल्ड बॅट म्हणतात त्याला.
हां.
सो ते डक बिल्ड बॅट Virat Kohli यूज करतो, a quarter duck build bat. तर माझ्याकडे जी बॅट आली होती त्याचा मिड खूपच जास्ती मोठा होता आणि टो एकदमच पातळ होता, म्हणजे एक्स्ट्रीमली हेवी मिड पण Extremely small narrow बॉटम म्हणेन.
हां. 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 correct. पुढचं आहे.
सो ती बॅट एका माणसाने स्वतःसाठी करून घेतली होती काश्मीरमधून.
बरं. हॅलो, हॅलो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टावरती. आज मी कट्ट्यावरती गप्पा मारायला एक पडद्यामागचा शिलेदार घेऊन आलेलो आहे. तो व्यवसायाने फायनान्शियल क्राईम अनालिस्ट आहे. ऑस्ट्रेलियामध्ये एका बँकेत तो काम करतो. त्यानंतर वीकेंड जे म्हणतो आपण, त्या वीकेंडला एका स्पोर्ट्सच्या दुकानामध्ये काम करतो सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून. आणि ह्या सगळ्यापेक्षा वेगळं पॅशन म्हणून तो ऑस्ट्रेलियामध्ये बॅट रिपेरीचा धंदा चालवतो. तर माझ्यासोबत आहे Sahil Godbole. साहिल, स्वागत आहे तुझं स्पोर्ट्स कट्ट्यावरती.
नमस्कार.
तर हे सगळं जे तू करतोस तर ते मॅनेज कसं करतोस हे सगळं? म्हणजे नाईन टू फाईव्ह जॉब करायचा, बॅट रिपेअर करायची आणि विकेंडला कामही करायचं.
खरं सांगू तर हे मलाही माहीत नाही मी कसं मॅनेज करतो, पण सवय लागली आहे. म्हणजे मी गेल्या आठ वर्ष ऑस्ट्रेलियात राहतोय आणि मी पहिले तिकडे एक स्टुडंट म्हणून होतो.
हम्म. बरोबर.
सो तेव्हाच जी सवय लागली की आपल्याला घरनं पैसे मागवायचे नाही आहेत आणि आपल्याला काही करून इकडे सस्टेन करण्यासाठी काही ना काहीतरी करावं लागणार आहे.
बरोबर. बरोबर.
सो तेव्हापासूनच ही एक वेगळीच एनर्जी होती.
हम्म.
आणि लकीली माझ्याबरोबर माझे हाऊसमेट्स जे होते किंवा माझे जे कोण मित्र तिकडे होते ते सगळे आम्ही एकाच बोटमध्ये होतो.
हम्म. बरोबर.
सो त्याप्रमाणे एक अशी फास्ट लाईफची सवय लागली आणि मग वीकेंड असं कधी मिळालाच नाही.
बरं.
सतत काम, नाही तर अभ्यास, नाही तर घरची कामं, कारण का तिकडे सगळं आपल्यालाच करावं लागतं, इकडे काय हाऊस हेल्पचा प्रकारच नाही.
हम्म. बरं. <chuckles> बरं.
म्हणून मग काय सवय लागली आणि आता रुटीनच झालं ते, म्हणजे आता काहीच वेगळं वाटत नाही.
आणि मग हे मला हे माहिती आहे की तू पुण्यात असताना शाळेत cricket खेळायचा, सिम्बायोसिसमध्ये तिकडचा कॅप्टनही होतास वगैरे.
असा कॅप्टन वगैरे मी काही नव्हतो, न मी फक्त खेळायचो.
असं नव्हतास कॅप्टन, म्हणजे ते म्हणजे मुलींना सांगायला फक्त कॅप्टन होतास.
शाळेकडनं मी खेळलो आहे डिस्ट्रिक्ट लेवलला, असं काही नाही. <laughs>
<chuckles> एनिहाव, पण मग शाळेकडनं cricket खेळायचास, मग ती आवड ऑस्ट्रेलियात जाऊन कशी जोपासली गेली तुझी?
खरं तर ऑस्ट्रेलिया म्हणजे ब- तू बघ ना, ऑस्ट्रेलिया आपण जेव्हा cricket म्हणतो तेव्हा इंडियाच्या आधी, म्हणजे जवळपास मी लहान असल्यापासून cricket बघतोय.
हम्म.
सो ऑस्ट्रेलियन टीम जेव्हा आपण बघतो तेव्हा always something that we look up to is ते कसे खेळतात किंवा ते आपल्यापेक्षा बेटर का होते एकेकाळी किंवा त्यांचा त्यांची एनर्जी कशी असते फील्डवरती, ते आपल्याला युजली खूप अट्रॅक्ट करतं.
बरोबर. हम्म. हम्म.
सो ऑस्ट्रेलियामध्ये गेलो आणि cricket नाही खेळलो किंवा cricket बघितलं नाही असं कधीच झालं नाही. So always Australia was on the mind की cricket च्या जवळ राहीन.
बरोबर. बरोबर.
बाहेर शिकायला जायचं हा एक वेगळा मुद्दा होताच, पण ऑस्ट्रेलिया चूज करण्याचं कारण एक की cricket च्या जवळ राहीन.
करेक्ट. हम्म.
सो तिकडे गेलो आणि I fell in love again.
हां, म्हणजे आणि ते एक स्टोरी पण साहिलची मी लक्षात ठेवलेली आहे की जी अश्विन आणि हनुमा विहारीनी बॉर्डर गावस्कर टेस्ट sydney ला जी ड्रॉ केली त्या दिवशी साहिल टिपिकल कॉर्पोरेट एम्प्लॉई होता, सिक लिव्ह टाकली होती, स्टोरी टाकली की my boss thinks I am sick. तर ती मॅच तू बघितली होतीस, त्याचाही एक
ती मॅच ॲक्च्युली आम्ही स्टेडियममध्ये बघितलेली आणि ती खरंच एक स्टोरी होती की आम्ही सिक लीव्ह टाकलेली, पण आमची अप्रूव्ह नव्हती झाली ॲट the last moment. त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही ॲट the end moment असं नाही सांगू शकत. ती ॲक्च्युली सिक लीव्ह नव्हती, आम्ही एक प्रॉपर लीव्ह टाकलेली.
हां
So my boss did think that I was sick, पण मी ॲक्च्युली लॅपटॉप घेऊन स्टेडियममध्ये बसून मॅच बघत होतो. ती एक खरी स्टोरी आहे, खरं आहे.
येस, म्हणजे हे सगळं तो विकेंडला काय म्हणजे वीकडेजला काय करतो, तुझा वीक विकेंडचा जो प्लॅन असतो त्याच्याकडे येऊयात. तर तू ते रेबेल स्पोर्ट्स अशी एक कंपनी आहे तिथे काम करतोस आणि तिथेही तू काही क्रिकेटपटूंना भेटलास ना, म्हणजे ते कोण कोण आहेत जरा जरा यादी करायची म्हटली तर?
हो, सो आपल्याकडे कसं ना, क्रिकेटर एक खूप मोठी गोष्ट असते किंवा ते क्रिकेटर भेटला की बाबा बाप रे, आपल्याला खूप खूप मोठा सेलिब्रिटी भेटला.
बरोबर.
It is a real thing for me. आता उद्या मी Virat Kohli समोर गेलो तर मला वाटणारच आहे की अरे मी कोणाला भेटलोय म्हणून. पण ऑस्ट्रेलिया एक असा देश आहे जिकडे sports persons are considered to be sports persons. So ते नॉर्मली कॅज्युअली फिरतात, ते they are genuine general public for everybody.
correct. हम्म.
So तिकडे असं ओव्हर हाईप कल्चर नाही आहे की आता उद्या जर मला जॉश हेझलवूड भेटला की मी त्याच्याजवळ जाऊन फोटोसाठी विचारीन किंवा मी त्याच्याजवळ जाऊन काहीतरी म्हणेन की गिव मी अन ऑटोग्राफ. आता मी फॅन आहे म्हणून डेफिनेटली येस, पण general public wouldn't approach them किंवा ते त्यांना जाऊन हॅरेस नाही करणार आहेत किंवा उगाच फालतूचे रिक्वेस्ट नाही करणार की आमच्यावर एक फोटोच काढा किंवा एक व्हिडिओच द्या, एक असंच करा तसंच करा, असं काही नाही आहे.
हम्म. correct. हम्म. हम्म.
सो मग तिकडे मी विकेंड्सला एका स्पोर्ट्सच्या रिटेलमध्ये काम करतो. मी स्टुडंट असल्यापासूनच तिकडे विकेंड्सला काम करायचो.
हम्म. बरोबर.
सो ते गेले सहा सात वर्ष माझं चालूच आहे आणि मला ते खूप आवड आहे. तिकडे खूप लोकं भेटतात आणि मी अगेन स्पोर्ट्सच्या जवळ असतो.
हम्म.
cricket एक मेन आहे, पण बाकी स्पोर्ट्स पण खूप कळायला लागले. ऑस्ट्रेलियामध्ये रग्बी आणि ए एफ एल हे दोन स्पोर्ट्स आहेत जे मी तर म्हणेन cricket पेक्षा जास्त त्यांना वर्चस्व आहे तिकडे.
हम्म. बरोबर.
सो त्यामुळे थोडेफार वेगळ्या वेगळ्या स्पोर्ट्सचं नॉलेज पण आलं आणि मजा येते. म्हणजे you get to learn a lot of things.
बरोबर.
सेल्समध्ये तुमची भाषा सुधारते, तुम्ही लोकांशी कसं बोलले पाहिजे, तुमचा बॉडी लँग्वेज, आय कॉन्टॅक्ट, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते ह्युमन डेव्हलपमेंटमध्ये खूप मदत होते त्याच्याने.
हम्म. करेक्ट.
सो ते करत करत मग युजली ॲज कस्टमर्स ओनली मी दोन चार क्रिकेटर्सला भेटलो. असं काय ब्रॅड हॅडिन त्या स्पोर्ट्स शॉपच्या जवळ राहतो.
हम्म.
सो युजली त्याला, तो एक कोच आहे आता, तो आता ऑस्ट्रेलियन नॅशनल टीमचा कोच आहे I guess.
हो, assistant coach म्हणून तो काम करतो.
So assistant coach आहे तो, राईट. सो त्याच्या मुलांसाठी त्याला काय हवं असेल तर ही जस्ट जनरली असं casually walks in the store. आणि मग ऑब्व्हियसली आता बाकीच्या लोकांना तो माहिती नाही, मला माहिती आहे म्हणून मी जाऊन आपुलकीने विचारतो की अरे कसं आहेस, काय काय म्हणतोयस, काय चाललंय वगैरे.
हम्म.
असं जनरल स्मॉल टॉक्स असतात. पण हळूच जाऊन दोन चार cricket च्या गोष्टी मग बोलल्या जातात किंवा मग त्यांना काय हवं आहे, ते कुठे राहतात, ते काय खेळतात, अशा अशा सिम्पल गोष्टी असतात.
हम्म. बरं. हम्म.
सो ब्रॅड हॅडिनला भेटलो आहे. मग मिचेल स्टार्कला मला एकदा एकदा भेटलो होतो. जॉश हेझलवूडला मी असाच थ्रू स्टोअर भेटलो, म्हणजे थ्रू माय वर्क प्लेस असं मी त्यांना भेटलो होतो.
हम्म. आणि मग त्यांचं ते खऱ्या आयुष्यात कसे आहेत? म्हणजे आपण त्यांना फील्डवरती बघतो की जॉश हेझलवूड आणि मिचेल स्टार्क म्हणजे बॅट्समनला आगच ओकत असतात.
व्हेरी अग्रेसिव्ह जे आपण म्हणतोय ना, on field on field aggressive, in real life ते आपल्यासारखेच आहेत, एकदम genuine casual public walking in in half sleeves किंवा शॉर्ट्समध्ये येत आहेत.
correct. हम्म. हम्म.
एकदम असं no hype at all, there no दिखावा किंवा शो ऑफ नाही आहे कुठल्या गोष्टीचा.
हां. बरोबर.
सिम्पल ह्युमन बिंग्स आणि very good to talk to.
हम्म.
असं कधीच मला कोणी ॲटिट्यूड नाही दिला आहे किंवा कोणी असं they've not looked down upon me की अरे कुठला तरी रँडम, एक तर रँडम म्हणण्यापेक्षा कुठला तरी एक परप्रांतीय माणूस आपल्याला येऊन काहीतरी बोलतोय, आपल्याशी येऊन टचमध्ये येण्याचा प्रयत्न करतोय, असं कधीच झालं नाही आहे.
बरोबर. बरोबर. हम्म. सुपर्ब. आणि आता मेन ज्याच्याकडे जो पडद्यामागचा जो शिलेदार जी सिरीज आपण आहे त्याच्यात करणार, तर तू बॅट रिपेअर करतोस, तर ते सुचलं कसं की बाबा बॅट रिपेअर करता येते?
हो हो
कारण आपण cricket खेळायचो लहानपणी, त्यावेळी बॅट तुटली की तुटली गेली कामातून, तर ते बॅट रिपेअर करायचं कुठनं आलं डोक्यात?
बरोबर. एक एक ॲक्च्युली फनी स्टोरी. सो काय झालं होतं, कोविड जेव्हा होता तेव्हा आम्ही सगळे घरातच अडकलो.
हां,
म्हणजे अख्ख्या जगभरच तो तो हे प्रसंग होता की सगळीकडेच होता की लॉकडाऊन आहे तर घरातच बसायचं, बाकी काहीच करता येणार नाही.
जग. आणि तुमच्याकडे आणखीन सिव्हिअर होता लॉकडाऊन. हम्म.
आणि मी राहतो चार पाच मुलांबरोबर, मी घर शेअर करतो. आमचा एक तिकडे आम्ही एक बंगला घेतला आहे रेंटवरती पाच मुलांनी आणि बेसिकली सगळे पुण्याचे आहेत.
हम्म. हम्म.
So we share a very good sort of rapport there की सगळे cricket लवर्स आहेत.
हम्म.
घरी आम्ही cricket रेग्युलर बेसिसवर खेळतो आणि आम्ही क्लबकडनं पण खेळतो लोकल लेवलला आणि सगळे चांगले मित्र आहोत.
हम्म. हम्म.
तर एका मित्राची बॅट तुटली होती आणि तो ॲक्च्युली फेकायलाच निघाला होता ती.
हां. बरं.
सो तो मला म्हटला, अरे असं असं झालं आहे, माझी बॅट तुटली आहे, असं काय करू कळत नाही, नवीन घेऊन येऊ, ऑनलाईन ऑर्डर करू, बाहेर तर जाता येत नाही. मी म्हणलं ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी बॅट एक अशी गोष्ट आहे की ती बघितल्याशिवाय आपण घेऊ शकत नाही किंवा त्याचा फील घेतल्याशिवाय किंवा युजली तू ती ट्राय केल्याशिवाय you shouldn't buy a bat online.
हां. बरं.
ते माझं पर्सनल मत आहे जे आता खरं ठरतंय.
करेक्ट. करेक्ट.
सो तो मला म्हटलं मग आता मी काय करू? मी म्हणलं रिपेअर करायचा प्रयत्न करू आपण घरी म्हणून. सो ॲक्च्युली त्याचा बॅटचा एक तुकडा पडला होता.
हम्म. हां.
तो त्याच्यासाठी तो मला म्हणला की बघ तुला काय जमलं तर कर म्हणून.
हां.
सो ती मी बॅट यूट्यूबवरती बघून रिपेअर केली.
हां.
सो त्याच्यामध्ये मला दोन ड्रिल्स करावे लागले आणि ड्रिल्स करून मग त्याच्यामध्ये आपल्याला लाकडाचे काठ्या असतात ते फेविकॉलनी आत फिक्स करून त्याला बॉन्ड करून ठेवावं लागलं.
हां. हां.
हे आमच्याकडे काय नव्हतं, सो सगळं ऑनलाईन मागवलं आम्ही आणि मग मी ते घरी केलं आणि it turned out to be as good as new.
हं. हां. बर.
So तो मला म्हटला, अरे हे तू खूपच छान केलंस, तो why don't you start a business म्हणून.
बर.
सो त्याच्यातनं मग असं सुरू झालं की पॉसिबल आयडिया आहे, होऊ शकतंय आपल्याला.
हं. बरोबर.
ॲक्च्युली अपार्ट फ्रॉम नोकरी किंवा एक पार्ट टाईम जॉब, ही एक अशी गोष्ट आहे जी मी सकाळी करू शकतो कामाला जायच्या आधी, किंवा काम संपल्यानंतर संध्याकाळी करू शकतो, कधीही करू शकतो आणि घर असल्यामुळे जागा आहे.
हां. बरोबर. करेक्ट.
सो हा युनिट मी सेटअप केला माझ्या माझ्या गॅरेजमध्ये.
बरोबर. हां.
ओपन गॅरेज आहे, म्हणजे ओपन म्हणजे बाहेरनं ओपन आहे, वरनं शेड आहे त्याच्यावरती, सो क्लोज्ड आहे तसं नीट म्हणलं तर, आणि लायटिंग वगैरे व्यवस्थित आहे.
हां. हां, छत आहे.
सो मी त्याच्यासाठी एक टेबल घेऊन आलो, मग हळूहळू कसं कसं काय काय करायचं ते केलं.
बरोबर.
आणि मग यूट्यूबवरती अजून गोष्टी बघितल्या की अजून लोकं कसं करतायत किंवा इंडियात ही प्रोसिजर कशी आहे, फॅक्टरीजमध्ये कसं मॅन्युफॅक्चर करतात, तसे मी युनिट्स मागवले आणि ते मी इन्स्टॉल केले घरात.
हां. बरोबर. हां. बर. बर.
आणि मग नंतर मी माझं मार्क मार्केटिंग चालू केलं की मी असं असं, तेव्हा माझं असं काही ब्रँड नव्हता किंवा माझं असं काही मार्केटमध्ये नाव पण नव्हतं.
बरोबर. बरोबर.
फक्त मी एक ॲड टाकली सोशल मीडियावरती की अशी अशी मी एक सर्व्हिस चालू करतो बॅट रिपेअरची.
हां. हां.
तर थोड्याफार त्या काळात मला ज्या गोष्टी येत होत्या, ही तीन वर्षांपूर्वीची गोष्ट आहे जेव्हा मी अगदीच नवीन होतो, सो मला काहीच आयडिया नव्हती की बॅट रिपेअर कशी करायची.
बरोबर. हं.
हे सगळं माझं ऑन जॉब ट्रेनिंग होतं.
बरोबर. बरोबर.
Could have gone absolutely wrong, could have gone absolutely right.
हां.
Luckily for me गोष्टी चांगल्या चांगल्या होत गेल्या आणि एक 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 करून शिकत गेलो.
हां. पण एक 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 करून शिकत गेलास तर कुठेतरी असं होऊ शकतं ना, आपण धडपडतो, अडखळतो, तर असं असं काही झालं का बाबा एखादी गोष्ट करताना अगदी थोडक्यासाठी हुकली किंवा असं काही झालं?
हो, नक्कीच नक्कीच. म्हणजे आता या गोष्टी कशा असतात की जर तू नीट बघितलंस तर काही काही बॅटीचे हँडल्स तुटलेले असतात.
हां.
सो तेव्हा आपल्याला एकदम प्रिसाइसली एक we cut करावा लागतो हँडलमधनं एक नवीन हँडल रिप्लेसमेंटसाठी.
हां. बरोबर.
सो माझ्याकडे एक अशी स्टो म्हणजे असा एक सीन ॲक्च्युली झाला होता की जेव्हा मी रेकॉर्ड करत होतो, मी युजली जेव्हा बॅट्स करतो त्याचे रेकॉर्डिंग्स मी करत असतो to give it to my customer की मी असं असं केलं आणि ते मीच केलं म्हणून मी ते आउटसोर्स नाही केलं.
बरोबर. बरोबर. हां.
सो ते करताना मी एक कॅमेरा सेटअप केला होता आणि बॅटचा we cut करताना तो कॅमेरा त्याच्यावरती पडला.
हां. हां. <laughs>
सो एक अँगल चुकला गेला आणि त्यामुळे मला तो एक्झॅक्टली हँडल फिट नव्हतं करता येत.
हां. हां.
सो मला कन्सल्टेशन्स घ्यायला लागले, म्हणजे जे काय ओळखीचे लोक आहेत या फील्डमध्ये की असं असं झालं आहे, थोडा अँगल चुकला आहे, काय करावं म्हणून.
बरोबर. हां. बरोबर. हां.
सो म्हणून मला तिकडनं इन्फॉर्मेशन अशी आली की अशा केसेसमध्ये फर्स्ट थिंग तुझा कॅमेरा एकदम भक्कम असला पाहिजे तरच करायचं, आणि we cuts करताना किंवा बॅट हँडल रिप्लेसमेंट्स करताना तुझ्या आजूबाजूला कुठल्याही प्रकारचा आवाज नको आहे, एकदम क्वाईट ॲटमॉस्फिअर पाहिजे आणि कुठलाही डिस्टर्बन्स नको की लोकं येत आहेत जात आहेत किंवा तुला दोन मिनिटात निघावंच लागणार आहे कुठेतरी, असं घाईघाईत नाही कर, या गोष्टी घाईघाईत नाही करतात.
बरोबर. हां. बरोबर. बरं. म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे आपण जे म्हणतो की प्लेयरला बॉल बॉलर येत असतो त्यावेळी जे कॉन्सन्ट्रेशन लागतं ते कॉन्सन्ट्रेशन पाहिजे.
पीक अटेन्शन पाहिजे एकदम, हो, आणि तुझे हात स्टेबल पाहिजे. सो या सगळ्या गोष्टी मी ऑन जॉबच शिकलो.
हां. बरोबर.
सो ते करताना म्हणजे मला वूड फिलिंग्स करावे लागले. ते हँडल रिप्लेसमेंट झाली व्यवस्थित, मी ते पुढे सक्सेसफुली केलं.
हां. हं. हं.
पण यातनं शिकायला असं मिळालं की या गोष्टी खूप प्रिसाईज आहेत, मग it is as good as Treating a dental patient की तुझं अशा केस जर तू कम्पेअर केलीस की तुटलं तर तुटलं, मग ते परत नाही करता येणार आपल्याला.
बरोबर. बरोबर. <laughs> हम्म. बरोबर.
बॅटचा तुकडा वेगळा झाला तर आपण तो नीट नाही लावू शकणार आहे. भले मी bat repairer काय, पण काही काही गोष्टी अशा आहेत ज्या आपल्याला प्रिसाइसलीच करायला पाहिजे.
करेक्ट.
सो तो एक इन्सिडेंट माझ्याकडे होता की बॅट माझ्याकडनं चुकली होती ती.
येस. बरोबर. आणि मग तू सोशल मीडियावरती टाकलंस तर, तर मग लोक कशी तुला अप्रोच झाली आणि मग त्याच्यातून तो बिझनेस तुझा कसा ग्रो झाला?
हो, सो तेच मी एक ॲड अशी टाकली होती की मी अशी अशी बॅट रिपेअर्स करतोय.
हां.
सो माझ्याकडे एक पहिला कस्टमर आला, तो actually he was an Australian, he used to run a pizza shop, पण तो cricket ॲज अ पॅशन खेळतो.
हां. हां. हां.
सो त्यांनी मला त्याची पहिली बॅट दिली आणि ती एक रिफर्बिशमेंट होती, नाईन्टीन नाईन्टीजची काहीतरी बॅट होती, त्याची पहिली बॅट होती आयुष्यातली.
हां. हां. बरं. क्या बात आहे.
सो ती अशी खूपच खूपच बघ म्हणजे आता ऑलमोस्ट थर्टी इयर्स प्लस हो.
खास बॅट असेल रे, नव्वदची बॅट म्हणजे तीस वर्ष.
सो ती अशी फुल ब्राऊन चॉकलेटी झालेली की त्याच्यावरती सगळी डस्ट आली आहे, चिकटल्या आहेत गोष्टी.
हां. हां.
सो मग मला ते सगळं मला ती bat brand as good as new करायची होती.
बरोबर.
सो मग काय नाही, मग मी मला जे काही येत होतं त्याप्रमाणे मी सँड पेपरने ती घासली सगळ्यात पहिले आणि मग त्याच्यानंतर त्याच्यावरती रिफर्बिशमेंट ट्रीटमेंट्स केले, ऑइलिंग केलं, नॉकिंग केलं, मग एकदम न्यू ब्रँड न्यू स्लीव लावली, मग त्याला दिली आणि त्याला ती एवढी आवडली की त्यांनी मग माझं पुढे मार्केटिंग सुरू केलं.
हां. हां.
आणि मग मला वाटलं की ओके, this is possible.
क्या बात है.
म्हणजे word of mouth is also story in these lines की बॅट रिपेअरचा एक जो धंदा आहे तो खूप नीश आहे, तिकडे नाही करत.
बरोबर. हां.
सो माझा नेक्स्ट कॉम्पिटिटर जो आता मी ऑब्झर्व केलं आहे sydney मध्ये, तो ऐंशी किलोमीटर लांब आहे.
बरोबर. हां. हां.
सो माझ्याकडे बॅट्स जे येत आहेत ते सिड sydney मध्ये येत आहेत, पर्थपासून आल्यात माझ्याकडे बॅट्स, माझ्याकडे नॉर्दर्न टेरिटरीमधनं आल्या आहेत, माझ्याकडे ॲडलेडमधनं आल्या आहेत, कॅनबरामधनं आल्या आहेत.
बरोबर.
So range of bats coming is right from five kilometer radius to three thousand kilometer radius.
हां. बरोबर.
मग तिकडनं ते कुरिअर करतात, मग ते मी नीट करतो आणि मी परत त्यांना पाठवून देतो.
हां. पाठवून. आणि मग ह्याच्यात कुठली वेगळी बॅट असेल की बाबा एखादी खूपच जुनी बॅट आली किंवा युनिक पीस असेल, अशी कुठली बॅट आली आहे का? किंवा एखाद्या प्लेअरकडनं बॅट आली, असा कुठला किस्सा आहे का?
मी ॲक्च्युली दोन ते तीन प्लेयर्सच्या बॅट्स आजपर्यंत नीट केल्या आहेत.
हां.
त्यातला एक my favourite, one of my favourite left handers Kumar Sangakkara, त्याची एक यूज बॅट होती, ती मी नीट केली होती, ती खूपच जुनी झालेली आणि त्याच्या बॅक इन the playing डेजच्या वेळेसची ती यूज्ड बॅट होती, ती मी एक नीट केली होती रिफर्बिशमेंटसाठी.
क्या बात है. बरोबर. बरोबर.
आणि अजून एक बॅट माझ्याकडे आलेली क्विंटन डेकॉककडनं. So Quinton de Kock I guess twenty twenty वनची I P L का कुठली तरी एक दुबईमध्ये एक सेगमेंट झाली होती त्यावेळेस I P एलची, आपल्याकडे होऊ शकत नव्हती कोविडच्या ह्याच्यात.
क्या बात है. हां. बरोबर. हां. कोविडच्या ह्याच्यात. हां.
सो तेव्हा त्यांनी एक बॅट नेट्समध्ये यूज करताना त्या बॅटचे दोन तुकडे झाले होते, लिटरली मधनं तुटलेली.
बर.
सो माझ्या हातात दोन तुकडे होते.
हां. हां.
सो त्याचा एक करस्पॉन्डंट होता का तो त्याचा मे बी फ्रेंड असेल, सो त्यांनी ती बॅट तिकडनं ॲज अ सुविनियर म्हणून क्विंटन डेकॉककडनं आणली होती ऑस्ट्रेलियात.
<laughs> हम्म. हां. हां.
आणि त्यांनी मला शोधलं कुठून तरी, may be word of mouth किंवा ऑनलाईन सर्च केला असेल, माझा थोडाफार प्रेझेन्स झाला होता तेव्हा.
<laughs> हां.
सो त्यांनी मला शोधलं आणि मग तो माझ्याकडे घेऊन आला की बघ असा असा विषय आहे, not that I am gonna play with that, पण मला ही ॲज अ सुविनियर किंवा मला ॲज अ मुमेंट मला ती हवी आहे, म्हणजे घरी ठेवायला म्हणून, तू नीट करशील का?
हां. बर. करेक्ट. क्या बात है. हम्म.
सो मला त्या ड्रिलिंग्स करावे लागले, लाकडी गोष्टी घुसून मग नंतर ती बॅट फिक्स केली आणि turn out to be fantastic.
बरोबर. हां.
म्हणजे it is a player ready bat म्हणतो आपण, ती मॅचमध्ये यूज करू शकतो, ती तो करणार नाही आहे पण ती तो व्यवस्थित ठेवली होती.
करेक्ट. आता तर रिटायर झाला ना ओडीआय मधनं वगैरे.
एक्झॅक्टली, तो ती परत जाणारच नव्हती anyway.
बरोबर.
It was suppose to be saved as a souvenir.
सुवनियर. मग अशा ज्यावेळी बॅट सुवनियर म्हणून एखाद्या वेळेस शेल्फमध्ये जाते किंवा कपाटात ठेवणार असेल, मग त्याच्यासाठी काही वेगळं तू बॅटवर करतोस का जेणेकरून ती जास्ती काळ टिकेल?
हो.
म्हणजे मॅच रेडी करणं आणि सोनीर रेडी करणं ह्याच्यात काय फरक आहे?
अशा हो. नाही आहे, युजली फरक नाही आहे. बॅट आता तू फॉर एक्झाम्पल दुकानातनं विकत घेऊन आलास आणि ती तू सोविनर म्हणून ठेवलीस तर ती तशीच राहणार आहे, कारण की त्याच्यावरती आपण काही ते ते काय तुटलेली नसते, ती काय तशीच असते.
हम्म. हम्म. बरं. बरं.
त्याच्यावरती आपण ऑइलिंग फार तर फार थोडंफार केलं असतं.
हम्म.
पण बॅट एक अशी गोष्ट आहे ज्याच्यावरती अनलेस तू त्याला मॉइश्चरशी हे करत नाही आहेस, एक्सपोज करत नाही आहेस, तोपर्यंत त्याला काहीच होणार नाही.
एक्सपोज करत नाही. हम्म.
As long as it is there in the dry climate or in a safe space where there is not too much moisture किंवा असं खूप डार्कनेस नाही आहे जिकडे मोल्ड्स येऊ शकतील, तोपर्यंत ती बॅट सेफच राहणार आहे.
बरं. बरं. हां.
पण अशा वेळेस युजली मी वॅक्सिंग टेक्निक यूज करतो.
हां.
बॅटवरती आपण वॅक्स लावलं की ती त्याची शेल्फ लाईफ जास्ती वाढते.
हां. बरं.
ती वॅक्स करून आपण खेळू पण शकतो, पण शेल्फ लाईफसाठी waxing on a heavy quantity is more required.
हम्म. हम्म. Best. आणि तू म्हटलास क्विंटन डिकॉकची बॅट केलीस, संगकाराची केलीस, पण अशी कुठली बॅट तुझ्याकडे आली आहे का जी कम्प्लिटली वेगळी आहे किंवा अँटिक पीस आहे?
हो, माझ्याकडे एक बॅट ॲक्च्युली आलेली, डक डक बिल्ड बॅट म्हणतात त्याला.
हां.
सो ते डक बिल्ड बॅट Virat Kohli यूज करतो, a quarter duck build bat. तर माझ्याकडे जी बॅट आली होती त्याचा मिड खूपच जास्ती मोठा होता आणि टो एकदमच पातळ होता, म्हणजे एक्स्ट्रीमली हेवी मिड पण Extremely small narrow Bottom म्हणेन.
हां. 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 correct. पुढचं आहे.
सो ती बॅट एका माणसाने स्वतःसाठी करून घेतली होती काश्मीरमधनं आणि ती त्यांनी खूप वर्ष टिकवली होती आणि त्याचा खालचा एक तुकडा पडला होता.
बरं. क्या बात आहे. हां.
तर तो माझ्याकडे घेऊन आला की पातळ तो तुटला होता तो.
बरं, म्हणजे जो पातळ भाग आहे तो साधा साधारण तोच तुटणार, कारण तुझा हेवी मिडल आहे आणि बॉटम हे आहे म्हटल्यावर.
हो, बरोबर आहे. सो अशा केसेसमध्ये एक तर ही खूप रेअर केस होती की अशी मी आजपर्यंत कधी फिक्स नव्हती केली आणि त्याला फक्त खालचंच फिक्स करून हवा होता.
हम्म. बरं. हां.
आणि या केसमध्ये सक्सेस रेट खूप कमी असतो की bottom, usually players risk of breaking a bat is through bottom.
करेक्ट. बरं.
मिडमधून तुझी बॅट कधीच तुटणार नाही.
बरोबर.
सो मला त्याच्यामध्ये एकदम प्रिसाइजली काम करायला लागलं होतं की त्याला ती बॅट वाचवण्यासाठी मला जे काय करता आलं ते मी मी केलं होतं. सो ती मी एक एकदम युनिक बॅट होती, डक डक बिल्ड म्हणतात त्याला.
हम्म. हां.
ती एक ते तो एक छान एक्सपिरियन्स होता.
बेस्ट. आणि म्हणजे ती बॅट तू म्हटलास की काश्मीरमधून आणली, तो माणूस इंडियनच होता का ऑस्ट्रेलियनच होता?
हो, तो माणूस इंडियन होता.
अच्छा.
खरं सांगू का, माझं असं एक आता एक फ्रँक ओपिनियन, ऑस्ट्रेलियामध्ये एक तर दोनच मेन ब्रँड्स आहेत बॅट्सचे, एक कुकाबुरा आहे आणि एक ग्रेनिक्स आहे, ग्रेनिकल्स.
बरं. हम्म. राईट. करेक्ट.
ग्रेनिकल्सची main factory is based in Pakistan आणि कुकाबुराचं सॉर्ट ऑफ इंडिया आणि ऑस्ट्रेलियामध्ये मिक्स होतं.
हां. बरोबर.
पण rather India is a current super power in sports segments.
Correct.
सगळं मॅन्युफॅक्चर इकडे होतं apart from the Kookaburra cricket balls.
बरोबर.
Cricket balls ते तिकडेच होतात, ऑस्ट्रेलियामध्ये हँडमेड असतात ते, मशीनवाले असतात ते इंडियातनं भरून जातात तिकडे.
हम्म. बरोबर. करेक्ट. करेक्ट.
पण स्पोर्ट्स सेगमेंटच्या हिशोबाने मी आता cricket च बोलेन, ninety percent of the bats globally are made in India आणि they are very good quality.
Correct. हम्म.
भले ते वूड is imported from England.
बरोबर. England. हां, इंग्लिश विलो जे आपण म्हणतो.
English willow तिकडनंच येतं, ते इकडे ग्रो नाही होत.
बरोबर. करेक्ट.
इकडे जे ग्रो होतं ते काश्मीर विलो म्हणतात त्याला.
हं. करेक्ट.
त्याची ड्युरेबिलिटी कमी असते.
हं.
English willow bats are more moist in nature.
हं.
ते खूप सॉफ्ट असतात आणि ते easy easy access to the ball म्हणतो आपण त्याला.
हां.
म्हणजे त्याचा पिंग खूप चांगला असतो. बट इंडियन मार्केटच्या हिशोबाने रादर ऑल ऑस्ट्रेलियन जे काय प्लेयर्स जे आहेत किंवा जे काय लोकल सेगमेंट्स आहेत, सगळा इम्पोर्ट इंडियात नव्हतो.
हां, बरोबर. करेक्ट. हां. बरं.
बॅट्स सगळ्या इंडियातच होतात. स्टिकरिंग जर म्हणलास तर ते ऑस्ट्रेलियात केलं जातं on their on their tagline, basic जे काय स्पॉन्सरशिप असेल ती.
तर ते basic तुला जे काही स्पॉन्सरशिप आणि हे जे काही असेल.
But majority bats are made on machines or handmade. जे हँडमेड कमी आहेत, मशीन मेड बॅट्स किंवा फॅक्टरी मेड बॅट्स जे आपण म्हणतो ते इंडियात प्रोड्यूस होतात आणि मग ते तिकडे एक्सपोर्ट केले जातात.
हां. बरोबर. Correct.
All my retail outlets किंवा all sports shops in Australia, major brands जे आपण म्हणतो एस जी आणि एस एस, हे दोन फॅक्टरीज आहेत ज्या बाकी फॅक्टरीजला सप्लाय करतात आणि मग ते त्यांचे स्टिकर लावून ते पुढे जातात.
हां. हां. बरोबर. हां. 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 क्या बात है! म्हणजे मी तुला आत्ता हा प्रश्न विचारणार होतो की तू आत्ता इतके वर्ष ऑस्ट्रेलियात राहतोयस, अ, तिकडचं स्पोर्ट्स इक्विपमेंट आणि आपलं ह्याच्यात काय फरक आहे, तर तू तो प्रश्नच माझा रद्दबात.
हां, खरंच सांगतो, म्हणजे आता कुठलीही सिम्पल, मी आता क्रिकेटचं पॅड जरी घ्यायचं म्हणलं किंवा क्रिकेटचं हेल्मेट, जे काय फेमस आत्ताचे ब्रँड्स आहेत, मासुरी म्हण किंवा श्रेय म्हण, हे जे प्लेयर्स आपले यूज करतात, everything is made in India.
हं. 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 Base म्हणजे करेक्ट.
Heavy price टॅगला तुला ते तिकडे मिळतं, पण India is the current super power, future super power when it comes to cricket, no matter what.
Correct.
आपण आधी जर म्हणायचो इम्पोर्टेड गोष्टीला जास्ती फोकस आहे,
हं. की बरोबर. हां, म्हणजे इंग्लिश विलोचा जो काही दरारा होता.
क्रेज ती ती कायमच राहणार आहे.
बरोबर.
पण भले तू इंग्लिश विलो बॅट वापर, it will be made in India. Wood बाहेर नसेल, it will be made in India.
बरं. आणि मग तू जर म्हणतोयस की तुझा सगळा बिझनेस हा इंडियातून येतो, तर मग तिथे त्याचा कसा इम्पॅक्ट पडतो, म्हणजे तुझ्या बिझनेसवरती त्याचा कसा इम्पॅक्ट पडतो?
हो, वेल, माझ्यासाठी more customers, because more bats coming into Australia, more possibility of accidents happening.
बरं. Correct.
की बॅट एक अशी गोष्ट आहे जी कधीही तुटू शकते आणि ती तुटण्यासाठीच बनली आहे, because that is a sport आणि you are actually hitting a one fifty six gram leather ball out of it.
बरं.
So ते खालनंही तुटेल, वरनं तुटेल, क्रॅक्स होतील, मेंटेनन्स असेल, इयरली मेंटेनन्स.
Correct. बरं.
तर cricket एक असा स्पोर्ट आहे जो ऑस्ट्रेलियामध्ये खूपच सीझनल खेळला जातो.
बरं.
सप्टेंबर सीझन चालू होतो, मार्चमध्ये संपतो. So सीझनच्या वेळेस जेव्हा माझ्याकडे जे काय कस्टमर्स येतात ते युजली क्रॅक्सचे असतात, ते युजली हँडल रिप्लेसमेंट की इन सीझन तुटली बाबा किंवा इन सीझन मला थोडं अजून वेट कमी करून हवं आहे.
correct. हं. बरोबर. बरोबर. हं.
क्रिकेटर्स एवढे पॅशनेट असतात की आता माझ्याकडे कस्टमर होता ज्याला बॅटमधून दोन ग्रॅम्सचं वेट कमी करून हवं होतं.
बरं.
मी त्याला फक्त ग्रीप कापून दिली की तो दोन वेट दोन ग्रॅमचं वेट कमी झाला, तो खूप खुश झाला.
<chuckles> बरोबर.
पण असं आहे, it is a reality की तू तुझ्या एक मेंटल स्टेटसमध्ये असतं की मला ही बॅट अकराशे ग्रॅमचीच हवी आहे.
करेक्ट. बरोबर.
अकराशे दोन बघितलं की मग एक वेगळंच प्रेशर येतं की जास्ती हेवी वाटते.
की अरे नाही, हेवी वाटते. हां.
पण weight reduction is a very common practice की तिकडे काही काही लोक जे असतात त्यांना बॅटचे वेट मार्केटच्या हिशोबाने नको असतात, त्यांना स्वतःच्या टेक्निकच्या प्रमाणे हवे असतात.
हं. बरं, स्वतःच्या बरोबर.
काही लोकांना हेवी बॅट आवडते ज्यावरती एक्स्ट्रा वेट्स लावावे लागतात, काही काही लोकांना लाईट बॅट्स आवडतात, त्याचं आम्हाला श्रेडिंग करावं लागतं.
ट्रेडिंग करावं. सो तू आत्ता जे म्हटलास, म्हणजे माझ्या पुढच्या प्रश्नाकडे तू ऑटोमॅटिक तू स्वतःच मला खरं तर इंटरव्ह्यू उलटा खरं तर असं होतं की तू डिरेक्ट करतोयस.
हो, नाही नाही,
तर आत्ता तू कुठलाही फर्स्ट क्लास प्लेअर बघितलास तर त्याच्या किटबॅगमध्ये किमान डझन बॅट्स असतात.
कमीत कमी. एक्झाम्पल, आता मी स्टीव्ह स्मिथला भेटलोय, दोन तीन वेळा भेटलो मी त्याला, किंवा मी इव्हन पॅट कमिन्सला भेटलोय.
मिनिमम. बरं. करेक्ट.
सो ह्यांचे किट्स मी बघितलेत, जवळनं बघितलेत. ह्यांची एक वेगळी किट बॅग बॅटसाठी असते. आता पॅट कमिन्सचा तर मी बॉलर म्हणायचो, आता तो is a is a bowling allrounder, is a fantastic bowling allrounder.
करेक्ट. बरं.
पण स्टीव्ह स्मिथचा तर मी समजू शकतो. पण इव्हन दोघांचे किटबॅग्स मी ऑब्झर्व केले की त्यांच्याकडे एक वेगळी सेपरेट किटबॅग आहे, ज्यात कमीत कमी पंधरा ते वीस वेगळ्या बॅट्स आहेत. सो एक तुटली की ते दुसऱ्याकडे मूव्ह होतात आणि म्हणजे तुटलेली असते ते ते रिटर्न करतात किंवा रिपेअर करून घेतात.
बरोबर. करेक्ट. रिपेअर. करेक्ट. पण मग ज्यावेळी इतक्या बॅट्स असतात त्यावेळी मग ते कस्टमायझेशन तुझ्याकडे ज्यावेळी येतं मग ते कस्टमायझेशन कसं वर्क होतं?
हो
आणि त्याचा म्हणजे परत हाही एक मुद्दा येतो की बाबा माझ्याकडे आत्ता एक बॅट तुटली, ठीक आहे, दुसरी आहे, तर त्याचाही काही इन्व्हर्स इफेक्ट होतो?
हो इन्व्हर्स इफेक्ट नाही होत. त्यांना बेसिकली ती सेम करून हवी असते की माझी ओरिजिनल कंडिशन अशी होती, ही बॅट अकराशे ग्रॅमची, मला ही पण तेवढ्याच वेटची हवी, मला त्याचा बॅलन्स पण तेवढाच हवा आहे आणि मला एक्झॅक्ट स्टिकरिंग तसंच पाहिजे.
करेक्ट. ओके.
जरी तू बॅट क्लीन केलीस तर बॅट तुटली, पण ते नीट केल्यानंतर पण ते तुला साफ करावं लागते, कारण की त्याच्यावरती गम रेसिड्यू राहतो किंवा त्याच्यावरती मी जे काय काम केलं त्याचा काहीतरी लेफ्ट ओव्हर असतात, ते सगळं क्लीन करून त्याला ती तशीच ओरिजिनल ह्याच्यात बनवणं, त्याच्यामध्ये बराच वेळ जातो.
हां. बरं. बरं. करेक्ट. रेसिड्यू. बरोबर. करेक्ट.
सो ते ओव्हर the time मी शिकत आलो असं.
बेस्ट. क्या बात आहे. म्हणजे आता तू शेवटाकडे येताना तीन वर्षापूर्वी तू सुरू केलंस, आत्ता दोन हजार चोवीसमध्ये आहोत आपण, तर तीन वर्षात तुझ्यासाठी या बिझनेसमधनं काय लर्निंग आहेत आणि तू पुढे जाताना याच्याकडे कसं बघतोस?
हो हो. पुढे जाताना मी एक तर मी फ्युचरिस्टिक पद्धतीने सांगतो तुला की मला वाटतं याच्यामध्ये खूप जास्ती स्कोप आहे आणि cricket एक असा स्पोर्ट आहे जो ग्लोबली आता म्हणजे ॲक्सेप्ट केला जातोय व्यवस्थित आणि it's not it's never gonna die as long as India is always on the focus.
हम्म. बरोबर. बरोबर.
Cricket हे वाढतच जाणार आहे असं माझं पर्सनल ओपिनियन आहे.
correct. बरोबर.
सो माझा बिझनेस जो सुरू झालेला out of a garage, just out of a hobby, जो आता फुल फ्लेज बिझनेसमध्ये एक टर्नओव्हर होतोय त्याचा, की म्हणजे गेले तीन वर्षांनी एक सहाशे बॅट्स रिपेअर केल्या टोटल आजपर्यंत.
हम्म. करेक्ट. क्या बात है.
आणि त्याच्या जर तू विचार केला असेल तर मी सहाशे क लोकांना भेटलोय. सो माझं नेटवर्किंग पण होतंय, मी लोकांना व्यवस्थित भेटतोय, मला वेगवेगळ्या प्रोफेशनचे लोक भेटत आहेत, कधी डॉक्टर्स येत आहेत घरी, कधी प्रॉपर क्रिकेटर्सला मी भेटतोय, किंवा कधी somebody somebody like an office going character is meeting me की अरे माझ्या अशा बॅटचं झालं आहे.
बरोबर. हम्म. करेक्ट. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
ऑफिसमध्ये मला लोकं म्हणतात की अरे माझी बॅट तुटली होती, नीट करशील का?
बरोबर. Correct.
So it is a big thing for me. माझंही नाव सोसायटीमध्ये होतं आणि basically I am giving something back to the sport, which is the best thing I could ever have.
Best. म्हणजे आता असं म्हणतात की सचिन तेंडुलकरला त्याचं प्रत्येक डिसमिसल आठवतं, तसं तुला सहाशे बॅटपैकी सगळ्यात अवघड गेलेली बॅट कुठली आणि जी बॅट रिपेअर केल्यानं सगळ्यात भारी वाटलं की अरे ही बॅट आपण रिपेअर केली आणि मोस्ट फेमस बॅट तू म्हटलास की संगकार आणि डिकॉक, तर हे
हो. जी बॅट भारी असेल अशी एखादी जर मला आठवायची म्हणली तर कुठली होती? मी तरी सांगेन क्विंटन डिकॉकची होती, कारण की ती इम्पॉसिबल टू रिकवर होती, तर म्हणजे झिरो होप्स होते.
हम्म.
ती बॅट दोन तुकड्यात होती आणि बॅटचा खालचा पीस एक अख्खा असतो, त्याच्यामध्ये we connect केलं ना आपण, वी म्हणजे हँडल, की ती एक बॅट प्रॉपर तयार होते.
हम्म. बरोबर. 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 Basically bat is a two piece.
It is a two piece, yeah. So he bat ॲक्च्युली मधनं तुटली होती.
हम्म.
सो ती नीट करणं was a very rare sighting for me. ते मी म्हणलेलं की नाही होणार आहे, पण let's try म्हणून.
हम्म. हम्म.
सो ती केली आणि ती झाली होती. सो माझ्यासाठी ती खूप मोठी अचिव्हमेंट होती, coming from somebody who's played at the highest level for his country. I I P एलमध्ये खेळला आहे तो, किंवा वर्ल्ड कप तो व्यवस्थित खेळला आहे, बरेच एडिशन्स खेळला आहे, he's been a test player.
हम्म.
So त्याची bat repair करणं माझ्यासाठी खूप मोठी अचिव्हमेंट होती.
बेस्ट. म्हणजे थोडक्यात सगळ्यात भारी ज्या बॅटनी वाटलंय, सगळ्यात डिफिकल्ट जे वाटलं ते.
ॲक्च्युली ही एकच होती माझ्यासाठी, भारी पण वाटली होती आणि डिफिकल्ट पण होती.
हां, Correct.
Two in one.
क्या बात आहे. तर अ, क्या मस्त. म्हणजे मला बॅटचं जे कसं रिपेअर होतं याचं विश्व साहिलनी उलगडून दाखवलं आहे, फारच भारी. तर अ, आत्ता मात्र आपण शेवट करूयात या एपिसोडचा.
Okay,
तुझा बिझनेस असाच ग्रो होईल आणि म्हणजे all great businesses start from a garage. Apple आणि गुगल ही दोन आपल्या पुढे उदाहरणं आहेतच.
that's a big thing to say. Thank you very much.
<laughs> तर होपफुली तुझाही तसाच बिझनेस ग्रो होईल, भारतात त्याची अ, नक्कीच ब्रांच येईल.
हो हो,
आणि अ, आत्ता ही जागा उपलब्ध करून दिली त्याबद्दल अमुक तमुक स्टुडिओ त्यांचेही मनापासून आभार, अमुक तमुक पॉडकास्ट नेटवर्क. तर आत्ता मात्र आम्ही थांबतो. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला जरूर सांगा. कुठे सांगा तर यूट्यूबवरती एपिसोडच्या खाली कमेंट करा. साहिलचा पेजवरती तुम्हाला बॅ त्यात तो बॅट रिपेअर करतानाच्या गोष्टी बघता येईल. तुम्हाला स्पोर्ट्स कट्टावरती कुठला कंटेंट बघायला आवडेल हेही आम्हाला सांगा. साहिल, तू वेळ दिलास, खूप खूप आभार. आत्ता आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.
धन्यवाद.